एसबीसी अन्याय निवारण कृती समिती महाराष्ट्र व राष्ट्रीय विणकर सेवा संघ महाराष्ट्र यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण व धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. यात वैद्यकीय, अभियांत्रिकी व इतर उच्च शिक्षणात विशेष मागास प्रवर्गासाठी एसबीसी 2% स्वतंत्र आरक्षण 2025च्या सत्रापासून लागू करावे. विशेष मागास प्रवर्गासाठी राज्यात 10 आश्रमशाळा सुरू कराव्यात. विशेष मागास प्रवर्गासाठी 2% राजकीय आरक्षण लागू करावे. विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र तात्काळ द्यावे. विशेष मागास प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना राज्य शासनाच्या योजनेसाठी एसबीसी व केंद्र शासनाच्या योजनेसाठी ओबीसी प्रमाणपत्र द्यावे. विशेष मागास प्रवर्गासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करावे. एसबीसी विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू करावे. एसबीसी कर्मचाऱ्यांना शासकीय व निमशासकीय सेवेत पदोन्नती द्यावी. विणकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी विणकर आर्थिक महामंडळावर विणकरांची नियुक्ती लवकरात लवकर काम सुरू करावे या मागणीसाठी समाज बांधव मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. Satyaprabha news network, Nanded.
पद्मशाली समाजातर्फे एसबीसी 2% आरक्षणासंदर्भात मेडिकल आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाणून बुजून एसबीसीला जो अन्याय करत आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पद्मशाली बांधव आज पुणे येथील समाज कल्याण आयुक्ताकडे पद्मशाली समाज बांधव आज 2% मेडिकल आणि अभियांत्रिकी याच्यामध्ये 2% आरक्षण पूर्वी होतं, मध्यंतरी त्याची अंमलबजावणी होत नाही म्हणून पद्मशाली समाज बांधव आज रस्त्यावर उतरलेले आहे. आम्हा शासनाला आमची विनंती आहे की ज्या पद्धतीने मराठा समाजाला 10% तुम्ही आरक्षण देता, ज्या पद्धतीने NTचे वर्गीकरण करून तुम्ही अभियांत्रिकीमध्ये का देत नाही, हा आमचा समाजाचा सवाल आहे. म्हणून आज आमचा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी एसबीसीच्या 2% आरक्षण ते मेडिकल आणि अभियांत्रिकीमध्ये आरक्षित करण्यात यावे आणि विविध मागण्या जसं वसतिगृह आहेत, राजकीय आरक्षण आहे, या संदर्भात नांदेड जिल्ह्यातले आमचे समाजाचे नेते जे पुढे आहेत संपूर्ण त्यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन होतं.